किती महिने झाला आपला Antox D आणि Antox T घेत आहे सर?
मला तर हा दुसरा महिना होईल ना चालू आहे.
दुसरा दुसरा महिना झाला. आणि आपला Antox D आणि Antox T घ्यायच्या आधी तुमची शुगर किती असायची सर?
ती होती आता मगाशी मी दिली तुम्हाला, मगाशी पाठवलं, माझं आता लक्षात नाही, मी इकडे बाहेर आलो आहे.
एक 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 मिनिट, एकच मिनिट हा सर, एक मिनिट. सांगा सर सर
फाईल नाही आहे मध्य आता.
तुम्ही जे तुम्ही जे आता मला रिपोर्ट पाठवले त्यामध्ये फास्टिंग जी होती ती दोनशे नऊ होती,
हां बरोबर, दोनशे नऊ आणि ती
बरोबर? दोनशे नऊ आणि जी पी पी होती म्हणजे जेवणानंतर दोनशे चोपन्न होती, बरोबर.
हो बरोबर आहे,
आणि आता तुम्ही जे एक मिनिट हा,
एकशे चौवेचाळीस
आपलं जे औषध तुम्ही आता Antox D आणि Antox T घेतला
त्याच्यानंतर
त्याच्यानंतरचे तुमचे जे रिपोर्ट आहेत ते फास्टिंग जे आहे ते एकशे चव्वेचाळीस आहे, बरोबर ना?
एकशे चौवेचाळीस आणि हो आणि दोनशे दोनशे चौपन्न सदतीस, सॉरी दोनशे सदतीस
आणि आणि तुमची जी जी जेवणानंतर जी आहे ती दोनशे सदतीस आहे, बरोबर ना?
दोनशे सदतीस हो.
हो हो, खूप चांगला रिझल्ट आलेला आहे सर, कॉंग्रॅच्युलेशन तुमचं.